श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आमच्या इकडचा झणझणीत कोल्हापुरी झुणका तुम्हाला मी आज रेसिपी दाखवणार आहे. आमच्या इकडला झुणका आणि भाकरी ज्वारीची खूप प्रसिद्ध आहे. जो पन्हाळा गड आहे त्या पन्हाळा गडावर जर तुम्ही गेला तर मिरचीचा ठेचा, परत पिठलं भाकरी आणि वांग्याचं भरीत असं दिलं जातं बघा खायला. त्यामुळे आमच्या इकडे ही म्हणजे जी हा पदार्थ आहे झुणका भाकरी हा खूप प्रसिद्ध आहे. एकेकाळी आम्ही लहान होतो त्यावेळी झुणका भाकरी केंद्रसुद्धा म्हणजे चालवलं जात होतं. ज्यांची परिस्थिती नव्हती त्यांनी एक रुपये दोन रुपये दिलं की झुणका आणि भाकरी त्यांना मिळत होतं आणि ते खाऊन लोक एक एक म्हणजे जगत होती. म्हणजे ज्यांची आधीच्या काळी आधी कसं लहान आम्ही ज्यावेळी होतो त्यावेळी थोडी पैशाची वगैरे म्हणजे त्या काळी कसं होतं तर पगार वगैरे कमी असायचा लोकांना. तर सगळ्यात आधी मी तेल दोन ते अडीच पळी घातलेलं आहे. तेल कडल्यानंतर जिरं मोहरी घातली आणि त्यानंतर भरपूर असा कांदा घातलेला आहे. कांदा मात्र आपल्याला पिठल्याला जास्तच वापरायचा. आणि त्यानंतर कांदा चांगला भाजला की मग आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घातलेली आहे आणि ती पण व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. तुम्ही जर हिरवी मिरची वापरून करणार असला तर त्यामध्ये हिरवी मिरची ॲड करायची, पण मी इथं चटणी वापरणार आहे त्यामुळे मी काही हिरवी मिरची ॲड केली नाही. फक्त आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवली आणि तीसुद्धा कांद्यासोबत भाजून घेतली. आणि त्यानंतर हळद हिंग घातलेला आहे आणि चटणी घालून व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. चांगलं तेल सुटूसपर्यंत भाजून घेतलं आणि त्यानंतर मग पाणी ओतलेलं आहे. पाणी आता तुम्हाला झुणका केवढा पाहिजे असेल, पिठलं केवढं पाहिजे असेल त्याच्या अंदाजानुसार तुम्ही घालायचं आहे. आता मी थोडासा रबरबीतच पिठलं बनवणार आहे. पूर्ण असं सुक्कं पण नाही आणि पूर्ण पातळ पण नाही, असं रबरबीत पिठलं बनवणार आहे. आणि हे पीठ मी आत्ताच गिरणीतून दळून आणलेलं आहे डाळीचं. पीठ ताजं असल्यामुळे मी काय चाळून घेणार नाही. आणि नंतर पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण पाण्याला उकळी आली की पीठ वैरून घ्यायचं आहे. एका हाताने पीठ असं घालायचं आणि दुसऱ्या हाताने चमचा असं ढवळून व्यवस्थित पीठ वैरून घ्यायचं. म्हणजे अजिबात गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत. थोड्या गुठळ्या होतात गॅस एकदम बारीक करायचा आहे, अजिबात मोठा गॅस ठेवायचा नाही, नाहीतर पीठ आपल्या हातावर उडू शकतं ते. कारण जसं घट्ट होईल तसं ते त्याच्या ठिणग्या ज्या असतात पिठाच्या त्या असं चाटचाट अंगावर येतात. त्यामुळे एकदम गॅस बारीक करायचा आहे आणि पीठ व्यवस्थित त्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक एक जण कसं करतात बघा, पीठ आपण ज्यावेळी वैरतो म्हणजे ज्यावेळी आपण पीठ घालतो आणि मिक्स करतो तर लगेच गॅस बंद करतात. तर तसं करायचं नाही, एकदम गॅस बारीक ठेवायचा आणि झाकून ठेवायचा आहे. कमीत कमी एक दहा मिनटं झाकून ठेवायचं, परत उघडायचं, परत हलवून घ्यायचं आणि परत झाकून ठेवायचं. असं तीन ते चार वेळा ही प्रोसेस करायची. यामुळं काय होतं, कुठं तर अशी जे गुठळी वगैरे बनलेली असते तीसुद्धा फुटते आणि व्यवस्थित ते पीठ शिजलं जातं आणि आपलं पिठलं आहे ते एकदम असं मस्त चवदार होतं. नाहीतर मग तुम्ही नाही व्यवस्थित शिजवला तर ते पीठ पीठ तसंच लागतं. एकेकांच्या बाबतीत तसंच होतं, एक एक जण असं पीठ वैरतात ते लगेच गॅस बंद करतात, मग ते पिठलं शिजत नाही आणि ते अजिबात चांगलं लागत नाही. आणि त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. हा वार होता शुक्रवार आणि शुक्रवार असल्यामुळे लक्ष्मी मातेची मी विधिवत पूजा करत आहे. पंचोपचार आधी दुधाने, हळदीने आणि नंतर कुंकवाने असा अभिषेक घातला. त्यानंतर स्वच्छ पाण्याने लक्ष्मीची मूर्ती धुवून घेतली आणि माझ्याकडे हे गुलाबाचं अत्तर आहे ते लक्ष्मी मातेला मी सगळीकडे लावून घेतलं. देवपूजेमध्ये अत्तराचा वापर करत जावा, देवांना लावत जावा. परत देवघर जे आपलं असतं त्या देवघराला सुद्धा आपण पुसायचं आहे. त्यानंतर मी श्रीयंत्राला लावलं, तसेच ज्या गजलक्ष्मी आहेत त्यांना पण लावलं, महाराजांना थोडं लावलं कारण आपली ती माऊली आहे त्यामुळं त्यांना थोडं लावलं आणि देवघराला सुद्धा मी असं थोडं पुसलेलं आहे. देवांना सुगंध खूप आवडतो, लक्षात ठेवा. त्यामुळे सुगंधित अगरबत्ती वगैरे आपण लावतो त्याच पद्धतीने आपण अत्तराचा वगैरे सुद्धा वापर करायचा आहे. आणि त्यानंतर देवपूजा वगैरे माझी सगळी आवरली आणि संध्याकाळी मग मी संध्याकाळी पुरणाचे दिवे बनवायचे होते, त्यामुळे मी हरभऱ्याची डाळ शिजवून घेतलेली आहे. आणि आजची देवपूजा बघू शकता तुम्ही. आज मी कोल्हापूर अंबा आई अंबाबाईचा मुकुट मी नारळाला लावलेला आहे आणि अशी छानशी महालक्ष्मीची पूजा मी आज केलेली आहे. आज आपल्याला पुरणाचे दिवे बनवायचे आणि पुरणाच्या मुटक्यांनी आज पुरणाच्या मुटक्यांचाच नैवेद्य आज दाखवायचा. तसेच आरतीसुद्धा आपल्याला पुरणाच्या दिव्यानेच करायची असते. कुंकुमार्चन करायचं आहे आपल्याला आज, श्रीयंत्रावर करा किंवा लक्ष्मीच्या मूर्तीवर करा.
तुमच्याकडे मूर्ती वगैरे नसेल तर, श्रीयंत्र नसेल तर फोटोवर जरी तुम्ही कुंकुमार्चन केला तरी चालतं. आणि मी जे कमळ शिवलेलं होतं त्यामध्ये आज मी लक्ष्मीची स्थापना केलेली आहे. मला असं देवीला सजवायला, तिचा साज शृंगार करायला खूप आवडतं, त्यामुळे मी वेगवेगळे मुकुट असे घेऊन ठेवलेले आहेत. तरीसुद्धा मला कुठंतरी गेले आणि मुकुट बघितला तर घेऊ वाटतं.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, सायंकाळ शुभ सायंकाळ म्हणेन सर्वांना. आज आहे शुक्रवार, शुभ शुक्रवार आणि भरपूर ते जीवतीची जीवतीची जी पूजा असते बघा ती सुद्धा करतात. जे असं पोस्टर असतं ते लावून ते त्याला आघाड्याची परत हराळीची अशी माळ घालायची असते आणि त्याची पूजा करायची असते, ती पण करत असणार. आम्ही काही ती करत नाही, आमच्याकडे काही ते म्हणजे कागद असतो तो तो काय नाही आहे, पण आम्ही साधीच अशी कलश मांडून पूजा करतो. पण दर शुक्रवारी श्रावणात आम्ही पुरण हे घरात करतोच. आत्ता पण मी डाळ शिजवलेले आहे आणि पुरण मी आत्ता गूळ घालणार आहे आणि वाटून घेणार आहे. काय झालेलं तर बहिणीची पराठी सोडायची होती, तिनं बोलवलेलं होतं पोळ्या करायला, पण आज मला सकाळपासून अक्षरशः वेळच मिळाला नाही. दळपं काय नव्हती तर दळपं सगळी केली, जायला पाहिजे होतं खरं म्हणजे, खरं काय वेळच मिळाला नाही आज. दळपं सगळी केली कारण आता श्रीचा डबा असल्यामुळे आता मी काल पीठच संपलेलं तर आटा आणला आणि शेवटी तो आत्तापर्यंत गेला. आता उद्या सकाळी डब्याला त्याला पीठ नाही आहे, त्यामुळं दळपं करणं महत्त्वाचं होतं. त्यात आज शुक्रवारची पूजा सगळं आवरायला हे टायमिंग झालं, तरी पण म्हणलं मग जरा भेटून येऊया तिला म्हणून जाऊन आले. मग थोडं भेटून आले, मावशी पण आलेली आहे आमची. मोबाईल विसरून गेले मी, नाहीतर शूट केला असतं. गडबडनं घरातच विसरले आणि गेले. आणि शुक्रवारी अशी लाल गुलाबी अशी साडी नेसत जावा, चांगलं असतं, कारण घरची स्त्री ही घरची लक्ष्मीच असते, लक्षात ठेवा. कारण ती जसं राहील त्याच्यावरच घर सगळं, म्हणजे घराची प्रगती असेल किंवा घरातल्या माणसांचा स्वभाव वगैरे सगळं त्याच्यावरच अवलंबून असतं. त्यामुळं घरच्या स्त्रीने व्यवस्थित राहावं. निदान सणावाराला तर साडी, इतर दिवशी काय चालेल सोडा, पण सणावाराला तर निदान साडी, निदान पूजा करताना तरी साडी नेसून बसत जावा. कसं झालेलं आहे आता ड्रेसमुळे वगैरे साडीची थोडी सवय, आता मला सुद्धा तसं झालेलं आहे. ड्रेस वापरून सवय झालेल्या असल्यामुळे साडीत कामं वगैरे उरकत नाहीत लवकर, असं होतं. पण मी जरा प्रयत्न करते की सणावाराला तर म्हणजे साड्या नेसाव्या, कारण कसं असतं बघा, एवढ्या साड्या आपण घेतो, ती जरी फुल्ल गच्च भरलेली, मग त्या साड्यांचा उपयोग तर म्हणजे काय होणार, असं घ्यायचं आणि ठेवायचं एवढाच उपयोग होतो. मग आपण निदान सणावाराला नेसले की म्हणजे आपल्याला पण बाबा सण आहे असं वाटतं आणि पूजा वगैरे करताना साडी असली की छान वाटतं. आणि ह्या साडीचा कलर खूप छान आहे, असा डाळिंब कलर आहे, गुलाबी पण नाही आहे ती, अशी डाळिंबी कलर आणि पिवळं असं कॉम्बिनेशन आहे, छान वाटते साडी. आणि ही फक्त सातशे रुपयाला मी साडी घेतलेली आहे. इथं घरगुती एक ताई आहेत, ते विकतात, म्हणजे असं घरातच आहे त्यांचं शॉप आणि ते विकतात, तिथनं मी घेतलेलं आहे. छान असतं त्यांच्याकडे पण साड्या, भरपूर साड्या मी त्यांच्याकडनं पण घेतलेल्या आहेत आणि अजून पण घेते. आता थोडं दिवस घ्यायला नाही, कारण की साड्या भरपूर आहेत आणि नेसायचं होत नाही, म्हणून घेऊन काय उपयोग असं होतं. तर चला पुरण करणार आहे. पुरणाचं आज आता ही दोघं तिकडे जेवायला आहेत, परडी सोडायला नदीवर जाणार आहेत, तिथं जेवून येणार ती. मला पण ती थांब म्हणत होती, पण घरात आता मी पुरण वगैरे घातले, अजून आरती करायला नाही काय नाही, आणि मग कसं नाही तर गेले असते मी, म्हणजे देवाच्या कार्यक्रमाला आम्ही काही नाही म्हणत नाही आणि बहीण असल्यामुळे जायलाच पाहिजे सोडा, पण आता पर्याय नाही. आता निवद करते आणि मग मी पावशेर घातलेले डाळ, तर पोळ्या करते पावशेरच्या आणि मी घरात जेवणार, ती दोघं तिकडे जेवणार. आणि पुरणाचे आम्ही दिवे बनवतो आज, त्या दिव्यानेच आम्ही आरती करत असतो, कारण की दर शुक्रवारी ते चार येतील, पाच येतील, किती पण येतील ते, त्या शुक्रवारी आम्ही दिव्यानेच, पुरणाच्या दिव्यानेच आरती करत असतो. चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट आणि लाईक करत जावा प्लीज, कारण तुमचे लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. कमेंट केल्यावर साईडला जे हाईपचं ऑप्शन येतं ते हाईप पण करत जावा, कारण आपलं चॅनल त्याच्यामुळे पुढं जाण्यासाठी, कारण यूट्यूबने लहान चॅनलवाल्यांसाठीच तो म्हणजे जे काय म्हणतात त्याला ऑप्शन दिलेला आहे हाईपचा, तो लहान जे चॅनल आहेत ज्यांचे व्हिडिओ चांगले आहेत पण जास्त लोकांपर्यंत पोहोचायला मिळत नाही त्यांच्यासाठीच तो हे काढलेला ऑप्शन काढलेला आहे. तुम्ही एक हाईप केला, एक म्हणजे एकदा तुम्ही दाबला की जवळजवळ दोनशे ते अडीचशे पॉईंट्स मिळतात. त्यामुळं प्लीज हाईप करत जावा, सगळ्यांना विनंती आहे प्लीज हाईप करत जावा. त्यामुळे आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला मदत होणार आहे, त्यामुळे प्लीज सगळ्यांनी हाईप करा. आणि तुम्हाला जर रोज करायला जमत नसेल तर तुम्हाला जे आवडलेले व्हिडिओ आहेत त्यातल्या तीन व्हिडिओला हाईप करा, म्हणजे आठवडाभर तुम्हाला परत हाईप करता येत नाही. आठ दिवसातनं एकदाच आपल्याला म्हणजे तीन व्हिडिओलाच हाईप आठ दिवसातनं करता येणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि त्यानंतर श्रीयंत्रावर मी कुंकुमार्चन केलेलं आहे. आता तुम्ही कुंकुमार्चन करत करत असताना श्रीसुक्त म्हणा किंवा महालक्ष्मी अष्टक म्हणा किंवा साधा ओम श्री महालक्ष्मी नमः म्हटला तरी चालेल किंवा नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे या मंत्राने जरी तुम्ही जप केला तरीसुद्धा चालेल.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे नमो नमः.
त्यानंतर पुरणाचे दोन दिवे केले आणि दोन मुठ मुटके केले आणि त्याने मी आता आरती करणार आहे. सगळ्यात आधी कापूर लावून घेते. कापूर सगळ्या घरातनं फिरवायचा आणि त्यानंतर मग उदबत्ती वगैरे लावले. मी आज देवाऱ्याला आंब्याचे डहाळेसुद्धा लावलेले आहेत. अशी काहीतरी पूजा वगैरे असेल तर आपल्या दरवाजाला आंब्याचं तोरण, परत देवाऱ्याला असं आंब्याचे डहाळेही लावायची आणि रोज सकाळ संध्याकाळ कापूर हा आपल्या घरामधून जाळायचा. निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये ऑक्सिजन लेवल वाढण्यासाठी सुद्धा कापराने खूप चांगला प्रभाव होतो. आणि त्यातल्या त्यात भीमसेनी कापूर असेल तर खूपच चांगलं. म्हणजे जी मुलं घरामध्ये चिडचिड करतात किंवा घरात भांडणं कलह होतात ती शक्यतो कमी होतात, लक्षात ठेवा. त्यामुळे हा उपाय नक्की करत जावा. आता सगळ्यात आधी मी यामध्ये फुलवाती घातल्या. तुम्ही तूप असेल तर तूप घातला तरी चालेल. दिव्यांची पण पूजा केली, त्यांना वस्त्रमाळ घातली, हळदी कुंकू लावलं, अक्षदा लावल्या, अक्षदा घातल्या. आणि त्यानंतर मग आता सगळ्यात प पहिल्यांदा गणपतीची आरती आणि त्यानंतर दुर्गादेवीची आरती करणार आणि मग देवीचा जय जयकार करायचा. आणि ते दिवेसुद्धा आपल्या घरातून म्हणजे सगळीकडनं त्यांची ज्योत जी असते आपल्या घरातनं सगळीकडनं फिरवायची. आणि त्यानंतर जो मुटक्यांचा नैवेद्य आहे पुरणाचा तो आपण दाखवायचा. मग ते मुटके तुम्ही घरात कोणीही खाल्ला तरीसुद्धा चालेल. तर श्रावणात दर शुक्रवारी आपल्याला असं ही पूजा आपल्याला करायची असते. सिम्पलच असते. पुरणपोळी जरी बनवला तुम्ही चालतं किंवा जे उकड कानोले असतात पुरणाचे ते बनवला तरीसुद्धा चालते. मी सिम्पलच आज दोनच मुटके ठेवलेले आहेत.
प्रत्येक दिवसाचं महत्त्व वेगवेगळं असतं बघा. काल आता आपल्याला गोड कणकेचे दिवे बनवायचे होते, तर आज आपल्याला पुरणाचे दिवे बनवायचे होते. पुरणाचे दिवे लवकर बनत नाहीत, लक्षात ठेवा, कारण पुरण कसं वसवशीत असतं. कणकेचे दिवे पटणं बनतात, पण पुरणाचे दिवे लवकर बनत नाहीत. तरीसुद्धा आपण त्यातनंच दिवे बनवलेले आहेत. दोनच दिवे बनवले, खरं छान झालेले आहेत दिवे, मस्त झाले. आरती केली, कुंकुमार्चन केलं आणि गणपतीची आरती, देवीची आरती केली, कुंकुमार्चन केलं आणि जय जयकार केला. अशा पद्धतीने आजची पूजा माझी झालेली आहे. साडी दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने कशी आहे ती.
तर साडीचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं मैत्रिणींनो, नक्की कमेंटद्वारे मला कळवा. खूप छान आणि स्वस्तात मस्त अशी साडी. चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, उद्याला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी.